भेलकडून 16 शेतकऱ्यांना नोटीस आली आहे. परिणय फुकेंच्या नेतृत्वात आंदोलन केल्यानं ही नोटीस आली आहे. सरकार मरूही देत नाही, जगू पण देत नाही, संतप्त शेतकऱ्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील मुंडीपार इथं गेल्या 16 वर्षापासून रखडलेल्या भेल प्रकल्पाच्या जमिनीवर शेतकऱ्यांनी पुन्हा शेती सुरू केली आहे. तर परिणय फुकेंनी भेल प्रकल्पाचं गेट सुरू करून जोपर्यंत कारखाना सुरू होत नाही तोपर्यंत शेतकरी आपल्या जमिनीवर शेती करणारच असा ठाम निर्णय घेतला. असं असतानाही भेलकडून 16 शेतकऱ्यांना कायदेशीर नोटीस पाठवण्यात आली आहे. तर आमदार परिणय फुकेंच्या नेतृत्वात आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना नोटीस पाठवली जात असल्यानं शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून सोबत 10,000 दंड ठोठावण्यात आला. हे सरकार शेतकऱ्यांना मरूही देत नाही, जगूही देत नाही अशी प्रतिक्रिया शेतकरी देत आहेत.
4-5 दिवसाआधी हायकोर्टाकडून आम्हाला नोटीस आले की 10,000 रुपये तुम्ही भरून द्या. आमच्याकडे आता 5 रुपये नाही तर आम्ही 10,000 रुपये कुठून आणायचे की आता आम्ही फाशी लागायचं. आम्हाला हा सरकार जगूही देत नाही आणि मरूही देत नाही.
याच्यावर 10,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्यावर 16 लोकांना हे नोटीस आले आहेत, फाईन आहे. आता हा शेतकऱ्यांना खूप मोठा प्रश्न पडला आहे की बा आम्ही जमिनी पेरावा, यांच्या फाईन भरावा. पहिलेच आधीच कर्जाच्या खाईत आहेत सर्व शेतकरी लोक.